नमस्कार मैत्रिणींनो, आज मंगळवार. आज मी घेऊन येत आहे थंडीच्या दिवसात उष्णता निर्माण करणारे अगदी झटपट व कमी जिन्नसमध्ये तयार होणारे शक्तिवर्धक असे खजुराचे लाडू. खजूर हा अतिशय शक्तिशाली ड्रायफ्रूट आहे. त्यापासून आपल्याला लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट्स तसेच प्रथिने भरपूर प्रमाणात मिळते. इथे मी थोडं तूप घेऊन बदाम आणि काजू त्यातील कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतलेले आहे. त्याचबरोबर चणे म्हणजेच फुटाणे त्याचे टरफल काढून घेतलेले आहे, ते सुद्धा मी इथे भाजून घेतलेले आहे. इथे मी जे हे खजूर वापरले आहे हे सीडलेस खजूर आहे. तुमच्याकडे जर सीडवाले खजूर असेल तर तुम्ही प्रथम त्याचे सीड काढून घ्या आणि नंतर ते मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घ्या. जर ते पावडर करताना तुमच्या मिक्सर बाउलला ते चिकटत असेल तर त्यामध्ये आपण जे जे चणे घेतलेले आहे म्हणजे फुटाणे घेतलेले आहे ते त्याच्यामध्ये घालून मिक्स करा, म्हणजे ते मिक्सरला चिकटणार नाही. इथे माझी मुलगी आहे आणि ती मैत्रिणीचा गप्पा सांगत आहे. इथे जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहे, बदाम, काजू आणि फुटाणे, ते मी सर्व इथे त्याची पावडर करून घेतलेली आहे. ही सर्व ड्रायफ्रूट केलेली पावडर खजुराच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायची. वरून एक चमचा विलायची पूड घालायची आणि पाहिजे तेवढा गूळ घालायचा, कारण की खजूरसुद्धा हा गोड असतो, त्यामुळे गूळ हा आपल्या आवडीनुसार घालायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचे आणि पटापट लाडू वळवून घ्यायचे. तुम्हाला जर हे मिश्रण अजूनही सुकं सुकं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये परत तूप घालू शकता. रोज खजूर खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. अगदी रोज तुम्ही हा एक जरी लाडू खाल्ला तर बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही आणि त्याचबरोबर हे शक्तिवर्धक तसेच उष्णता प्रदान करणारा खजूर असल्यामुळे शरीरामध्ये हीट निर्माण होते आणि थंडीपासून संरक्षण होते. तर मग हे शक्तिवर्धक खजुराचे लाडू आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.